कशी उभी करावी, सर्वसामान्य शिवसैनिकाला ताकद कशी द्यावी, त्यांच्या मनगटामध्ये पोलादी बळ कसं द्यावं, हे आदरणीय बबनरावजी थोरात साहेबांनी सर्वसामान्य शिवसैनिकाला दाखवून दिलं. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा परिस्पर्श झाला, शिवसेनेचं कोंदण त्यांना मिळालं आणि हा हिरा महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीनं झळकला. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं, शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम केलं. सेवा, त्याग, निष्ठा या गोष्टी अलीकडच्या काळामध्ये फक्त पुस्तकात वाचण्यापुरत्या मर्यादित राहिलेल्या आहेत, परंतु निष्ठा, सेवा आणि त्याग या गोष्टी स्वतःच्या आचरणामध्ये आणून सर्वसामान्य माणसाला प्रेरणा देण्याचं काम खऱ्या अर्थानं बबनरावजी थोरात साहेबांनी केलं. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्यांचं काम आपण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपण शिवसेना फुटीच्या उंबरठ्यावर असताना आपण बघितलं, थोरात साहेब किती आक्रमक होऊ शकतात आणि कार्यकर्त्यांना किती बळ देतात हे आपण सगळ्यांजवळून बघितलेलं आहे. असे थोरात साहेब, त्यांचा संपूर्ण परिवार आज या ठिकाणी पितृछत्र त्यांचा हरपलेला आहे. आदरणीय नारायणदादांच्या जाण्यानं केवळ थोरात परिवारावर नव्हे, त्यांच्या सर्व नातेवाईकांवर, मित्रपरिवारावर दुःख झालेलं आहे. हे दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरानं या परिवाराला द्यावी अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं व्यक्तिशः.